नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. लय उशीर मांदाळा झाला राव, काय तुम्हाला सांगायचं. ठेप घेत घेत आलो आणि इथं तुम्हाला तर माहितच आहे, आमच्या मामाच्या आलं का ती मच्छी फ्राय खाल्ल्याशिवाय जातच नाही आम्ही. आणि मामीच्या हातची टेस्टच असते म्हणून आज जवळपासून मामीकडून शिकून घेतलं काय काय टाकतात त्यात तुम्ही नेमकं, काय काय नाही ते बघितलं. मामी आमच्या हात सुद्धा भरवीत नाही, त्या उलतानाच खालते त्या, उलतानाच टाकते त्या. आणि पुन्हा ते झरणीनं काढायचं तळल्यालं. आम्ही एकदा केलं, तुम्ही तर बघितलं, हाताने की वाचलं आणि पुन्हा तळलं. आता मी बी नसती बघा तशी करत. आता पुन्हा जर मी केलं ना कधी, तुम्हाला असं हिडीव दाखवेल, आमच्या मामीसारखंच करेल. ही मुंडकी ठेवली ती बघा साईडला रस्सा करायला आणि यात फ्राय करायला केवढं भलं मोठं बघून घेतलंय बघा. पण तुम्हाला व्हिडिओ मध्ये छोटंच दिसणार ते, कारण मोबाईल आपला छोटा, त्या मनाला ते छोटंच दिसणार. पण इथं आहे बघा असं असं बघूला आहे मोठं लाट. तर या तुम्ही सुद्धा सगळीजण मच्छी फ्राय खायला. एकदा ती कसं आहे सगळीजण, माझा भाऊ पण पुण्याहून आला का पहिल्यांदा मामीच्या हातची मच्छी फ्राय खायला येतो. सगळे कोण बी येऊ द्या ना, मटन बिटन कोण आणू देत नाही, ती मच्छी आणा म्हणते ते. हे स्वस्त आहे म्हणते ती मासं, पण तीच खायला लय आवडतात आम्हाला बघा.
आमच्या नदीतलं चांगलं लागतं ते हो.
हा, उजनी धरणाचं आहे वा मासं. उजनी धरण शेजारी हाय, इकडे कंदर हाय जवळ, कंदरला ताजं ताजं मासं भेटते. तर मामाने अजून आमचा पाय घरात एक पाय दारात एक पाय, तर गाडीला किक मारून लगेच मासं आणलं. आणि तू थांबा ना असलं म्हणायच नाही, चला लगेच गेलंच बघा. लगेच गावात त्यांचा बाजार होता, कोथमिरीची पेंडी आणली, काय माळवं आणलं आणि लगेचच आलं मामा बघा. लगेच 5 मिनिटाच्या आत तर लगेच घेऊन हजर मामीच्या भाकरी हुसतर. हिथं बी बघा मामा दोन दोन आहेत, हिथं ही माझं मोठं मामा आहे, तिकडं ते चुलत मामा इथं आलं का तिथं पहिल्यांदा घर लागतं, त्यामुळे तिथं पहिल्यांदा ठेपा घ्यावा लागतोय. मग चुलत मामा परत ती बी आपल्याला सख्यावानीच पहिलं तिथं जायला लागतं म्हणलं तिथं पहिल्यांदा ठेपा घ्यावा लागतो, पुन्हा इथं यावं लागतं. हे असं माझं आजोळ आहे बघा. खरं मेन म्हणजे मी माझ्या गावात राहिली नाही इतके दिवस. पहिले इथं सुट्टीला बिट्टीला मी जास्त इथंच राहिले बघा. काय सुद्धा वाटत नाही मला, मामाच्या गावाला यावा राहावा वाटतं, पण मग आमचा नवरा ठेवत नाही. ती गाडीवाले आणि ती उभ्यावर आले आणि सारखं चला 5 मिनिटं बसा, चला निघा रातची रात. आज तर कशाचं काय आता राहावा म्हणते ते खरं. हुकी आली का?
आज जायचंच नाही, आज मुक्कामान राहायचंय.
हा, आता मामी म्हणते ते म्हणल्यावर राहायचं मुक्काम.
गेल्या वेळेस म्हणलं का नाही, पुढल्या वेळेस मुक्कामाने राहतो, मुक्कामान राहतो.
दिवाळी झाल्यावर म्हणलं, परत दिवाळीला आली नव्हती की मी हो. दिवाळीला ताईला लावून दिलती बघा दिवाळी घेऊन. आता ताई म्हणणार बाजरी द्याय म्हणून माझ्या आईकडे गेली, मामाकडे गेली, आता ही मधनं कसबाट काढणार आहे ताई, पण काढू द्या. आलं गेलं म्हणजे गाठी घेतल्या पाहिजे. त्या ताईला लावली होती दिवाळीला, म्हणलं जा मामाच्या तिकडे बिया जा गाठ बीट घेऊन. मी काय दिवाळीला तुम्हाला माहित आहे कुठे गेली नाही, भावालाच घेतलं होतं बोलवून. आणि जरी कुठे गेली तर तुम्हाला माहित आहे ही नवरा संघ असतो, नवरा एक रात राहू देत नाही. तिला माहेराला गेलं म्हणजे एकटीला घालवते ती, 2 दिवस तर तिला राहायला मिळते. तर मला कुठंच ना माहेराला गेली तर बघा तुम्हाला सांगते, रातच्या 10 वाजता जायचं, 5 मिनिटं पाणी सुद्धा पित नाही बिचारा माझा नवरा. काय करायचं, जावाय असावा म्हणते ती, जावायला कापा कोंबडीन घाला कोंबडी, जावाय कापाय कोंबडी राहतच नाही तर कुठनं घालायची.
मस्त अण्णा म्हणते तर मंगळवार गाठून या, ही करा, घेतो मटण बोकडाचं करतो.
जावायच्या सासऱ्याच्या घरापाशीच कोंबड्या येते.
अहो बोकडं पडते ती मस्त तिथं. वाटा घेतो मंगळवार तुम्हाला सकाळचं सांगत जावं म्हणते तर.
होय.
पण ही बिचारा अचानकच कुठलं बी काम अचानकच ठरतं ह्यांचं. कधीच नाही असं सांगून आणि सवरून. तुमच्याकडे तर आलोय कधी सांगून सवरून?
हं.
मग सांगितलं म्हणलं का आता ह्या पुढच्या आठवड्यात येतो, झालं पुढच्या आठवड्यात फीस आत नसती नाही, आता आता पुन्हा जाऊ कोणा तरी, मग असं होतं. त्यामुळं ती कायम अचानक मनात आलं का ती आणत्यातच, त्यांचं काय नसतंय बघा. तर आलोय मामाकड आता लय तरी किती दिवस झालं?
काय?
लय दिवस झाला असतील मी येऊन.
हा, मग 2 महिने झाले.
2 महिने झाले म्हणजे लय नाही तर झालं मग. पर लय दिवस झाले वाटतं व, सारखं सारखं मामाच्या गावाला यावं वाटतं. पण पहिल्यापेक्षा आता कसं माहितीये का, सारखं येणं होतंय बरं का, उभा उभ्या का असं ना पर
येणं होत नाही आता. मुक्कामाने राहायचं काय भानगडच नाही तुमची तर काय.
बोला बसायला मला म्हणलं तर तुला कुठवर सकाळच्या पहाटे 5 वाजता गप्पा मार, पण झोपायचं नाही मग गप्पाच मारत बस म्हणते तर. आणि 5 वाजता मग हालू म्हणते इथनं, पण मी झोपाय तिथं जाणार म्हणते तर. मग आता कसं करायचं तुम्ही सांगा.
त्यांना आमच्या अकोल्यात झोप लागत नाही, काय करायचं मग?
तुमच्या अकोल्यात नदी आहे शेजारी, ती बिंडकुळ्या येते त्या. त्यांना बिंडकुळ्या बघितलं का त्यांना झोप लागत नाही, काय करायचं?
होय, बिटकुळ्या काय करते ते? होय, मग सलापावर जाऊन झोपा.
हा सला पाहून जाऊन झोपान गारट.
लय मोठं पांघरायला देते की.
लय मोठं पांघरायचं तर त्यांची आता इच्छा. आता तुम्हाला माहित आहे कवा टाकता का
दोन रजाया दिल्यावर कशाला थंड वाजते तुम्हाला?
ती दिदी बारकी होती 6 महिन्याची तर मला गाडी नेलती तवा, पिंडर गाडी होती तवा आमच्याकडं.
हो, नेलती की.
माझ्या मावस बहिणीचं लग्न होतं,
पहाटेच गेला 3 वाजता निघून.
सगळी पाहुणी मुक्कामाला थांबली ती, झोपायला दिलं बरं का रातची रात. 3 वाजली का बिचारायला का झोप लागते का? उठाय चल जायचंय, चल दूध घालायचंय डेअरीला, गाडी नाही तिथं.
झोपलंच नाही ते रात्रभर.
झोपच लागत नाही त्यांना कुणाच्या गावात. आता त्यांना माळाची सवय झाली या, का करायचं, माळाला झोप लागते त्यांना, हाय का नाही?
तुमचं माळाला तुम्हाला आवडतं, आमच्या अकोल्याला आवडत नाही, काय करायचं मग?
मला आवडतंय मामी, पण काय करायचं हे आता असला नवरा हाय म्हणल्यावर नवऱ्यासारखंच राहावं लागतं या.
मग काय आता
लय बी तंडून करून हा उपयोग, तणलं तरी तर नवऱ्यापाशीच राहायचं या.
परपंच आहे म्हणल्यावर
आता आमच्या ताईला जुडवी पंचान करायचं आहे, तुम्ही सांगा आता सक्रातीला केलं पाहिजे ना.
करा की आता, काय होतं, एवढे काम करते त्या पुरी.
पण दोघीला बी करा म्हणून सांगा वा.
हा? मग ते दोघीला बी म्हणले की मग
हा
करा की, असू द्या सणाला, एवढाच बायांचा सण असतंय.
मी बी ताईला नको म्हणत होते, पैसे नाही तर ही नाही, पण सण हाय आता वर्षात नाही यायचा आहे सण ही एकदा.
मग काय तर.
बायकांचा नटा थटायचा एवढा सण असतो या.
हम्म.
तर येत येत बघा मी अर्धा अर्धा डझन बांगड्या घातल्या त्या. ही बांगड्या माझ्या पाकच ही झालत्या, अनुच्या बड्डेपासून मला बांगड्या नव्हत्या.
होय.
सक्रातीला म्हणलं आता पुन्हा घाला येतेल्या, पण आता इकडं जायचंय, पाहुणे रावळे पाहुणे रावळे हाय ती म्हणलं इकडं काय म्हणतेली बाया.
अजून थोड्या थोड्या घालाय पाहिजे मग.
मला नवरा म्हणायला लागला, पाहुणे म्हणतेली नवऱ्यानं बांगड्या सुद्धा घालल्या ना बायकोला.
नाही मला बी बिन बांगड्याच घ्यायचं, पण ही नवरा काय म्हणता कासाराच्या दुकानात नेऊन बसवलं.
होय.
तिथं बांगड्या भरल्याशिवाय उठलीच नाही. मग हे घरातल्याच पितळाच्या बांगड्या घातल्या त्या बघा त्यात.
आता आला की सण.
आलाय सण म्हणून थोड्या थोड्या आता जावाला घेऊन जायचं. टाकल्या ती म्हणते ते जुडवी करायला.
होय.
मी बांगड्या भरोस तर गेलत मग तिकडं आता काय म्हणतो काय केलं त्यांनी.
टाकले असतील की आहो.
टाकल्या ती म्हणते तसली नाही बा आम्ही ठशाची ठोक्याची जुडवी घालत, पण आम्हाला डिझाईनची लागते ती.
होय.
आजकालच्या आमच्यासारख्या पुरी घालते ते का तसल्या रोडगच्या रोडग बोट पामचं पाय उचलायचं नाही ते की.
नाही का
आणि म्हणते तर आता ह्यांना पंच न करायची म्हणलं तर 7-8 बाराशिवाय करते ते काय. आम्ही एवढं बी घर जाळत नाही, पण आम्हाला नाजूकच लागतं हाय का नाही मामी? आता बाबाच्या लग्नात केलं दोऱ्यावानीच केलं. ती आणू बघा आमची बघा कशी करायला लागली, सायकल खेळती या पडली. इथं बरं आणली का तो तिला? रडतंय का पण बघा की. चल पप्पा पप्पा काय म्हणते ते बघू.
ए बापू ठेवू सायकल तिकडे लांब.
खेळू. तिनं आल्यापासून त्या सायकलला सुट्टीच दिली नाही. हिथनं तिकडे गेले सायकल खेळायला.
ए शांत बस. अजिबात सायकल काय? ए बापू ठेव सायकल इकडे.
घरी पण सायकल आहेत, पण एवढं नाही ताप करत.
चला तिकडे.
तर हिथं आल्यापासून लयच दमवायले.
अजिबात सायकल जायचं नाही.
बापूची नाही काय चुकी, बापू हिला खेळवाय ध्यान राखाय गेलता.
इकडे बस.
इथं बस इथं. मच्छी खायची हो बघ, खायचं आता.
हो हो हो, इकडे बघ, इकडे बघ आणू. हो मच्छी, हो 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 हो, काय आहे ग ही बाबा?
हो, खायला केलंय. बघ मच्छी मच्छी कसं आहे तो खात नाही.
इकडं. हो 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 हो, खायचं का तुला?
नको नको.
आवडत नाही तुला? नुसतं मोबाईल बघायला पाहिजे का?
सायकल चालली खेळायला. मोबाईल आहे का पुरी बघते जा बघ जा.
होय.
ए हातात द्या का हिच्या, मोठी होणार आहे नाही हातात घेतल्यावर.
बाबा
दादागिरी बघितलं किती तिची.
बोट फिरवायची कशी कळते ती?
मग आता ती कंगवा घेऊन सुद्धा अशी अशी करते. हॅलो
होय का? लय सवय लावली तुम्ही मोबाईलची.
का करचा आव हाताला येत नाही, वर ठेवलं कोपऱ्यात का नाही खुर्ची चढून घेते ती.
होय.
कुठं बी. आणि तिथं रानात ह्याच्यात असतोय खुर्चीत ठेवलेला टावेलात गुंडाळाला ती बी घेते ती. मित्रांनो या मच्छीची फ्राय करा. मामीने काय मस्त किती जरी आलं तरी सरणार नाही इतकं केलं. या सगळेजण तुम्ही खायला एक एक खाऊ सगळेजण. एक तरी 7 जणांनी खाल्ला होता, आपण एक मासा खाऊ. या बाय बाय.
भरपूर आहे, भरपूर आहे या.